मोबाईल एखाद्याच्या खिशात वाजला तर तो किती मोठा माणूस आहे असं वाटायचं. पण आजच्या काळामध्ये आपण पाहतोय की अगदी वयोवृद्धापासून ज्याला लहान लहान मुलं आहेत असे ज्यांना पॅन्ट नीट घालता येत नाही, अशांना सुद्धा मोबाईलची आवड निर्माण झाली. बरोबर आहे की नाही? आपल्या घरात लहान लहान मुलं असतात, आई जेवायला खाऊ घालते, ते जर खात नसेल तर आई काय म्हणते, तुला कार्टून लावून देते मोबाईलवर. आणि ज्यावेळेस कार्टून लावलं जातं त्यावेळेस ते मोबाईलमध्ये ते बाळ खाण्याचं काम करतं. म्हणजे इथपर्यंत आजच्या म्हणजे जन्मलेल्या काही दिवसापूर्वी बाळापासून ते अगदी वयोवृद्ध, काही लोकांना ऐकायला येत नाही, म्हाताऱ्या माणसांना, त्यांना सुद्धा मोबाईलवरच्या बातम्या ऐकायच्या असतात. म्हणजे प्रत्येकाला आज मोबाईल हे जीवनामध्ये जगण्याचं साधन बनलेलं आहे. मोबाईल शिवाय आपण राहू शकत नाही. एक एक प्रकारचं व्यसन आपल्याला मोबाईलचं लागलेलं आहे. मोबाईल नसल तर बरेच जण आज बेचैन होत आहेत. नवीन नवीन त्याच्यामध्ये ॲप आहेत. काही मुलं असे पाठीमागे आपण बातमीपत्रामध्ये वाचलं असेल, पाहिलं असेल की तो PUBG नावाचा एक गेम आला होता. तो गेमच्या आहारी असे काही मुलं गेले. लॉकडाऊन पडलं, कोविड आला आणि मुलांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल झालं. आपल्या सर्वांना घराच्या बाहेर बाहेर पडता येत नव्हतं. आपण त्यावेळेस काय केलं की प्रत्येकानं आपला मोबाईल हा आपला जवळचा मित्र करून घेतला. त्याच्यामध्ये तो PUBG नावाचा एक गेम आला आणि तो गेम खेळत असताना तो गेम मारामारीचा होता. प्रत्येकाला वाटायचं की गोळ्या माराव्यात, इकडून हेव आला, तिकडून तेव आला. आणि मग त्या गेमच्या इतक्या आहारी लोक गेले, मुलं गेले की त्यांचं घरात कुठंही लक्ष नाही. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्या मोबाईल सारख्या त्यात पाहून करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी त्याच्यावर निर्बंध घालण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीला विरोध करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस बऱ्याच जणांनी हिंसक अशा घटना सुद्धा घडलेल्या आपण पेपरमध्ये वाचलेल्या आहेत. मोबाईल हा फार छान आहे, पण प्रत्येक गोष्टीला काय असायला पाहिजे? एक मर्यादा असायला पाहिजे. आज अनेक व्यवहार, बँकेतले व्यवहार, जे की आपण नॅशनलाइज बँका ज्या म्हणतो, राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत, या बँकेचे व्यवहार आपण जर बँकेमध्ये जर करायला गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी रांगेमध्ये उभा राहावं लागतं. 2-2, 3-3 घंटे आपल्याला त्या ठिकाणी आपला नंबर येत नाही, नाहक आपला वेळ जातो. वेळ वाचवण्यासाठी आणि आपले व्यवहार सुलभतेने होण्यासाठी आपण सर्रासपणे मोबाईलचा वापर करत आहोत. आज आपल्याकडे हॉस्टेलला मुलं आहेत, त्यांचे आई वडील वेगवेगळ्या ठिकाणी कामानिमित्त गेलेले आहेत, पण तुम्हाला ज्यावेळेस काही गोष्टींसाठी पैशांची आवश्यकता असते त्यावेळेस तुम्ही काय करता की फोनपेद्वारे आमच्या मोबाईलवर पैसे टाकायला लावता आणि ते तुम्हाला उपलब्ध होतात. म्हणजे आज कर्नाटकमध्ये गेलेले तुमचे पालक 0 मिनिटामध्ये तुम्हाला एक फोनवर काय होत आहे या ठिकाणी पैसे उपलब्ध करून दिले जात आहेत. म्हणजे मोबाईलचा हा एक चांगला वापर आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आपण टॅब दिलेत. टॅब ही एक मोबाईलचीच एक संकल्पना आहे, मोठ्या प्रकार थोड्याशा साईजने मोठा आहे, परंतु याच्यामध्ये इंटरनेट कनेक्शन असल्यानंतर आपण त्यामध्ये विविध प्रकारचे पुस्तकं वाचू शकतो, विविध प्रकारचं ज्ञान त्याच्यामधून आपण घेऊ शकतो आणि विविध प्रकारच्या गोष्टी या जगामध्ये काय चाललेल्या आहेत, आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या देशात काय चाललंय आणि आपल्या देशाच्या बाहेर सुद्धा कोणती परिस्थिती आहे याचं आपल्याला ज्ञान या ठिकाणी या मोबाईलद्वारे एका ठिकाणी बसल्यानंतर आपल्याला मिळू शकतं. परंतु काही मुलं त्याचा वेगळ्या प्रकारे वापर केला जातो. ना ज्या गोष्टींचा वापर आपण ज्या गोष्टीसाठी आपण त्या मोबाईलचा करायला पाहिजे तो न करता त्या ठिकाणच्या रील्स पाहणं, नको त्या गोष्टी पाहणं याच्यामध्ये आपण जास्तीचा वेळ घालवतोय. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक चांगली बाजू असते, एक वाईट बाजू असते. आपण आपला विचार आणि आपली विचारधारा ही चांगल्या बाजूने ठेवल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपण त्याचा योग्य वापर करून आपल्या जीवनामध्ये योग्य संस्कार आपल्या अंगी बाणवण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू शकतो. चांगले विचार आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. आज आपण पाहतोय अनेक ठिकाणी आपल्याला लायब्ररी असायला पाहिजेत, परंतु त्या नाहीत. परंतु आजच्या आधुनिक युगामध्ये ई लायब्ररी हा प्रकार जो आलेला आहे तो इंटरनेटच्याच माध्यमातून आपण एका क्लिकवर जे पाहिजे ते पुस्तक या ठिकाणी आपण आपल्या मोबाईलमध्ये उपलब्ध करू शकतो. वाचनाची आवड या ठिकाणी मोबाईलद्वारे आपण जोपासली जाऊ शकते, परंतु त्या पद्धतीने आपण आपली मानसिकता बनवण्याची गरज आहे. बँकिंग असेल, एज्युकेशन असेल, त्याचबरोबर विविध प्रकारची माहिती मिळवणे असेल, काही प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी खेळ सुद्धा आपण मोबाईलमध्ये खेळू शकतो, पण ते अगदी लिमिटेड पाहिजेत, त्याला काही बंधनं पाहिजेत. मोबाईल वापरण्यावर किती वेळ वापरला पाहिजे, त्यामध्ये काय पाहिलं पाहिजे, हे जर आपण योग्य प्रकारे त्याचं जर नियोजन केलं तर आपल्यासाठी मोबाईल हा नक्कीच वरदान म्हणून ठरणार आहे आणि तो ठरत आहे. परंतु त्याचा दुरुपयोग जर झाला तर तो आपल्याला घातक आहे आणि तो भविष्यामध्ये घातक होऊ नये याच्यासाठी मोबाईलचा वापर करत असताना मी म्हणत नाही की मोबाईलचा वापर करू नका, मोबाईलचा वापर करणं ही काळाची गरज आहे. मोबाईलचा वापर करणं ही काळाची गरज आहे, तो केलाच पाहिजे, परंतु तो योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य वेळासाठीच केला पाहिजे. या व्यतिरिक्त मोबाईलचा जास्तीचा वापर आपण टाळला पाहिजे. तुम्ही सर्वजण लहान मुलं आहात, आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा मोबाईल घातक आहे. बऱ्याच मुलांना डोळ्याचे आजार होत आहेत, लठ्ठपणा वाढत आहे, स्थूलपणा वाढत आहे. जे काही आपण वेगवेगळ्या गोष्टी करायला पाहिजेत त्या आपल्याकडून होत नाहीत. आपण ग्राउंडवर जाऊन खेळणं फार गरजेचं आहे. बरेच मुलं आपण पाहतो, शाळा शाळा झाली की दिवसभर घरामध्ये आपल्या बेडवर बसून असतात आणि त्या ठिकाणी मोबाईल चालवत असतात. आई वडिलांनी मोबाईल दिला नाही की त्यांच्यासोबत भांडण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी बरेचसे मुलं करतायत. आपण आत्ताच पाहिलं, आपले काही बंधू मोठाले होते जे मोबाईल शाळेमध्ये घेऊन येत होते, त्यांच्यासाठी आपण कशा शिक्षा केल्या हे पण आपण पाहिलेलं आहे. तुम्ही मोबाईलचा वापर न करता जे काही टॅब तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत ते फक्त एज्युकेशनसाठी दिलेत, त्यांचा वापर योग्य करावा. योग्य वेळी योग्य त्या प्रमाणामध्ये तुम्ही ग्राउंडवर विविध प्रकारचे खेळ खेळून त्या ठिकाणी तुम्ही कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. तुम्हाला खेळामधून सुद्धा तुमचं नाव पुढे नेता येऊ शकतं. तुम्ही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, त्यानंतर इंटरनॅशनलपर्यंत सुद्धा काही खेळामध्ये तुम्ही जाऊ शकता. अशी तुम्ही जिद्द बाळगल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्यासाठी आवश्यक असणारी माहिती तुम्ही मोबाईलद्वारे तुम्ही प्राप्त करू शकता आणि तुमचं नाव, शाळेचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील उंचवावू शकता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. मी मोबाईल बोलतोय. मी मोबाईल बोलतोय. एकेकाळी हा मोबाईल जर कोणी पाहिला तर त्यांना आश्चर्य वाटायचं की हे काय आहे. पण आज आपण पाहतात, प्रत्येकाच्या हातामधलं ते एक खेळणं झालंय. काय झालंय? खेळणं झालंय. अगदी 1% सुद्धा साधा मोबाईल आपल्याकडे नाहीये. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक माणसागणिस हा मोबाईल काय आहे? अँड्रॉइड मोबाईल आहे. साधा मोबाईल जर तुम्हाला तुमच्या पालकांनी दिला किंवा मला कुणी दिला तर मी तो यूज करत नाही, कारण त्याच्यातून आपल्याला काही मिळत नाही. लगेच आपण कुठे जातो? अँड्रॉइड मोबाईलकडे, म्हणजे स्क्रीनचा मोबाईल, याचा आपण त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करतो. आता मोबाईल हा एक अविभाज्य घटक झाला जीवनाचा. जसे आपण झोपेतून उठतो त्या क्षणी आपण पहिली जी वस्तू पाहतो ती काय पाहतो? मोबाईल. पहिलं असं नव्हतं. ज्या काळामध्ये मोबाईल नव्हते त्या काळामध्ये उठल्यानंतर आपण आपल्या प्रातःविधी वगैरे जे विधी आहेत ते करून पहिले कुठे जायचो? ग्राउंडवरती जायचो. पण आज पहिले उठल्यानंतर पहिला हा मोबाईल पाहिला जातो. मोबाईलमध्ये व्यस्त त्या ठिकाणी होतात मुले, किंवा लहानांपासून थोरांपर्यंत सर्व मंडळी त्या मोबाईलमध्ये अशी इतके गुंतलेले आहेत, गुरफटलेले आहेत की त्याच्यातून आपल्याला बाहेर निघणं अवघड झालंय. पण त्याच्यातूनही त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. मोबाईलचा काय घ्यायचा आहे? फायदा करून घ्यायचा आहे. आज तुम्ही पाहता जे MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत या मोबाईलमुळे अगदी मोबाईल पासून बाजूला होतात. अगदी मोबाईल पासून असा निर्धार करतात की मी आजपासून या मोबाईलचा वापर करणार नाही, आणि तेव्हाच कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये ते सक्सेस होतात. मोबाईलचा वापर जरूर करा, पण कधी योग्य वेळी योग्य ठिकाणी. जसं भोसले सरांनी या ठिकाणी सांगितलं की जेव्हा गरज पडेल तेव्हाच तो मोबाईल वापरला पाहिजे. याच्यावर तुम्ही आम्ही किंवा पालकांनी किंवा तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला सांगून परिणाम होणार नाही, तर त्याच्यावर कंट्रोल ठेवणं काम कुणाचं आहे? आपल्या सर्वांचं स्वतःच. मोबाईल चांगलाही तेवढाच आहे, नाण्याच्या दोन बाजू असतात, चांगलाही तेवढाच आहे आणि वाईटही तेवढाच आहे. एक लक्षात ठेवायचं, त्याचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करून आपलं आयुष्य कसं घडेल, आपण जगापुढे कसा आदर्श घडून देऊ हे आपल्याला पाहायचंय. आता काही विद्यार्थी बघतात तुम्ही, मोबाईल जर असेल आपल्याकडे तर शेजारचा आपला मित्र जरी असा बोलत असेल आपल्याला तरी आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आई आपली घरामध्ये जर मोबाईल दिला ना आईने, तर आईने चार आवाज जरी दिले तरी आपलं लक्ष नसतं, कारण त्याच्यात इतके गुंतलेले आहोत आपण की त्याच्यातून बाहेर निघणं अशक्य झालंय. पण तेही आपल्याला शक्य करायचंय. जर ते आपण ठरवलं, आपण जर ते गोष्ट ठरवली की त्याच्यापासून थोडं दूर राहायचंय, तर ते करू शकतो. ते आपणही करू शकतो, कारण आपल्या मनावर आपला काय पाहिजे? ताबा पाहिजे, नियंत्रण पाहिजे आणि तेच तुम्हाला करायचंय. आज काळाची गरजही आहे, तो चांगलाही आहे आणि वाईटही आहे. मोबाईल हा चांगलाही आहे, वाईटही आहे, हे लक्षात घ्या. जगाच्या पाठीवर कुठेही असेल तर त्या मोबाईलमुळे आपल्याला त्या ठिकाणची माहिती, त्या ठिकाणचं ज्ञान आपल्याला मोबाईलमुळे मिळते. पण त्याचा दुरुपयोग केला तर जवळचा मित्र सुद्धा आपल्यापासून काय होतोय? लांब जातोय, हे लक्षात घ्या. जवळचा मित्र सुद्धा तुमचा लांब चाललाय, त्याचा दुष्परिणाम तुमच्या आरोग्यावर त्या ठिकाणी होत आहे. तुमचे डोळे, तुमचा मेंदू त्या ठिकाणी कमजोर होत चाललेला आहे. बरोबर आहे? ज्या ठिकाणी एक दोन गोष्टी सांगतो. मोबाईल वापरला की बरोबर माणूस त्या ठिकाणी कमजोर होत चालतो आणि त्याच ठिकाणी मोबाईल जर सोडला तर तुम्ही ग्राउंडवरती हजर राहिलात तर तुम्ही नक्कीच तुमच्या शरीराचा, मनाचा, मेंदूचा विकास त्या ठिकाणी नक्कीच होईल. म्हणून लक्षात ठेवायचं सर्वांनी, इथून पुढे मोबाईलचा वापर करा, कामापुरता करा, पण जास्त वेळ त्याचा नको, जेणेकरून त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, आपल्या कुटुंबावर होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची. आणि इथून पुढे शक्यतो मोबाईलचा वापर टाळायचा. आईने वडिलाने जरी मोबाईल दिला, बबड्या धर, बबड्या मोबाईल धर, थोड्या वेळ वेळाने करतो ना, रडतो ना, हा मोबाईल घे आणि शांत बस. आई मला मोबाईल नको, मी मोबाईलच्या ऐवजी मी ग्राउंडवरती जातो, सायकल खेळतो, थोडा व्यायाम करतो, तेव्हा कुठेतरी तुमची प्रगती त्या ठिकाणी होईल. म्हणून लक्षात ठेवायचं, मोबाईल हा घातकही आहे आणि चांगलाही आहे, दोन्ही गोष्टी आहेत. त्याच्यातून आपल्याला जी गोष्ट घ्यायची आहे ती तुम्ही घ्यायची आणि त्याचा वापर योग्य ठिकाणी करायचा आहे. अशा प्रकारे भोसले सरांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. मोबाईल हा दुष्परिणाम आहे किंवा फायदा आहे किंवा तोटा आहे, तर त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हा अत्यंत स्तुत्य आणि समाजभिमुख, ज्याची आज नितांत गरज आहे, हा विषय शिक्षण क्षेत्रातच काम करत असणारे, क्लासेसच्या माध्यमातून आपलं ज्ञानदानाचं कार्य करत असणारे बाबा सर यांनी आयोजन करून या ठिकाणी एक चांगली मोहीम राबवली, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपलं मनस्य असं अभिनंदन करतो सर. आणि यानंतरही अशा आपल्या चांगल्या उपक्रमासाठी सदैव आमचं सहकार्य राहील, आम्ही तुमच्या सोबत असू. आज आताच आपल्या सरांनी सांगितलं मोबाईलचे फायदे आणि मोबाईलचे तोटे. फायदे कमी घेतो आपण आणि तोटे जास्त घेतो, कारण विज्ञान युगामध्ये आपल्याला तंत्रज्ञानाची जोड पाहिजे, सांगड पाहिजे. हे सत्य जरी असेल परंतु ते अर्ध सत्य आहे. त्याला कारण एक आहे की आपण त्याचा दुरुपयोग करायला लागलो. जसे की मोबाईलमध्ये गेम म्हणा, पिक्चर, मालिका आवश्यक आहे तुमच्या विरंगुळ्यासाठी, पण ते अतिरेक होता कामा नये. आणि याची सुरुवात ही प्रत्येकाने आपल्यापासून केली पाहिजे. का का हट्ट करायचा मोबाईलचा? तुम्ही बाकी गोष्टी हट्ट करा ना. तुम्हाला खायला चांगलं पाहिजे, अंगावर कपडे चांगले पाहिजे, तुम्हाला वस्तू चांगली पाहिजे, खेळाचं साहित्य पाहिजे. ह्या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या पालकाकडे आग्रह केला पाहिजे. परंतु आपण नको त्या गोष्टीचा पालकाकडे हट्ट करतो, कधी कधी त्या पालकांना आपण ब्लॅकमेल करतो. असे प्रकार सगळं आपण पाहिलेत, आहे की नाही? यापुढे आपण एक बोध घ्यायचा. ह्या कार्यक्रमातून आपण काही एक दिशा ठरवायची की स्वतः आपण सुरुवात करायची. यानंतर जसं सरांनी सांगितलं की आपण आपल्या पालकांना, आपल्या आईवडिलांना कधी हट्ट करत नाही की मला मोबाईल पाहिजे म्हणून. करताल का? स्वतः पण सुरुवात करायची. काय, जसं की मी अभिमानाने सांगतो, कारण प्रत्येक पालकाला एक वाटतं की मी माझ्या मुलांना गाडी घेऊन दिली पाहिजे, माझ्या घरी माझ्या मिसेसला बघायला टीव्ही असली पाहिजे, माझ्या मुलाला मोठा आयफोन घेऊन दिला पाहिजे. पण ती अभिमानाची गोष्ट नाहीये. सर, मी सांगतो की मी आज चांगल्या पगारावर काम करतो, नोकरदार माणूस आहे, पण माझ्या घरी आणखी टीव्ही नाही. माझ्या मुलं 10वी 12वी पास झाले तर, पण आणखी त्यांना स्कूटी किंवा कुठली गाडी नाहीये आणि माझ्या मुलाला आणखी मोबाईल नाही. पुण्यासारख्या ठिकाणी मुलं शिकतात, पण 1800 रुपयाचा मोबाईल दिलाय. अभिमान ह्यासाठी मला वाटतो की सुरुवात ही आपल्यापासून केली पाहिजे. मी त्या गोष्टी घेऊ शकत नाही का? मी त्या गोष्टी पुरू शकतो, पण त्याची योग्य वेळ नाहीये ना. माझ्या मुलाला मी शब्द दिलेला आहे की तू शिक्षणामध्ये ठीक, ज्यावेळेस स्वतःच्या पायावर उभा राहशील किंवा शिक्षण तू बाहेर पडशील, त्यावेळेस मी नक्कीच तुला आयफोन घेऊन देईन आणि आयफोनचाच लॅपटॉप घेऊन देईन. कारण सध्या मुलाला सांगड लागते, मोबाईलची लागते, टॅबची लागते, लॅपटॉपची लागते, परंतु आवश्यकता किती आहे हो, ह्याचा कुठं आपण तरी भान ठेवलं पाहिजे. जसं की आपली शारीरिक दुर्बलता ही वाढत चालली, ते कारण काय त्याला? फक्त मोबाईल, टीव्ही. आपली शारीरिक हालचाल होत नाही. मनोरंजन ह्या कामासाठी किंवा व्यसन ह्या कामासाठी म्हणून आपण त्या मोबाईलचा अगर टीव्हीचा वापर करतो, तासन तास त्या पुढे बसतो, त्यावेळेस आपला वेळ कुठे गेला ते कळत नाही. आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून त्याचे आपल्या डोळे कमजोर होणं, आपल्या मेंदूवर त्याचा विपरीत परिणाम होणं, आपल्या मानसिकतेवर त्याचा विपरीत परिणाम होणं, असे जे काय वाईट कृत्य, वाईट गोष्टी आपल्या शरीरात ते होत चालतात. त्याच्यामुळे आपण ह्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा यातून सुटका आपली कशी होईल या अनुषंगाने आपण स्वतः विचार करायचा आहे आणि प्रत्येकाने यापुढे मोबाईलचा हट्ट करायचं नाही. आणि सर्व शिक्षक कंपनी आणि आपले जे काय मार्गदर्शक आणि प्रमुख पाहुणे होतं, मला एक वाटतं की त्यांनी त्यांची भूमिका ते आहे तेच बोलतीलच, परंतु स्वतः पण सुरुवात करत असताना किमान आठवड्यातील एक दिवस आपण मोबाईल राहू का, ही स्वतःची परीक्षा आपण स्वतः बघू आणि मग नंतर आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला, कारण हे जरी मुलं असेल ते कोणातरी मुलंच येतं, त्यांच्या आईवडिलापर्यंत आपला तो मेसेज द्यावा लागणार आहे की मुलांना त्या गोष्टी न देता जी आवश्यक गोष्ट आहे अशा आवश्यक गोष्टीचा तुम्ही पूर्तता करा आणि ज्या आवश्यक गोष्टी नाहीत अशा गोष्टीपासून तुम्ही दूर राहा. असा संदेश आपण आपल्या माध्यमातून, जसे की बाबा सरांनी त्यांच्या त्या अभियानाच्या माध्यमातून तो संदेश पोहोचण्यासाठी आपली शाळा निवडली आणि हा त्यांचा वेळ खर्च करून आणि आपल्याला त्यांनी चांगल्या पद्धतीने मुलापर्यंत चांगला मेसेज जाण्याच्या उद्देशाने हे जे काय कार्यक्रमाचे आयोजन केलं, असाच आपला संदेश आपण आपल्या मुलापर्यंत, आपण आपल्या पालकापर्यंत, आपण आपल्या समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोच करण्यासाठी एक सहकार्य करायचं आहे आणि तेच सहकार्य आपण सर्वजण करतात ही मला आशा आहे. यापुढे आपण संकल्प नेहमी करायचा की स्वतः पण काम करायचंय आणि स्वतःपासून सुरुवात करायची. मोबाईल वापरायचा आहे का? अजिबात वापरायचं नाही. मोबाईलसाठी हट्ट करायचा आहे का? तुम्ही खेळ खेळा, मैदानी खेळ खेळा. कुणामध्ये कलागुण असतात, कुणी गायन करा, कुणी नृत्य करा, कुणी वाचनामध्ये प्रावीण्य मिळू शकतात. विशिष्ट खेळ आहेत, तर त्या विशेष प्रत्येक खेळामध्ये आपण त्यामध्ये तरबेज व्हा, जेणेकरून आपल्या शरीराची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, आपली बौद्धिक विकास चांगला होईल, आपला समाज, आपलं घर, आपल्या गावामध्ये आपलं कुठेतरी कौतुक होईल. ह्या विषयी आपण त्या गोष्टीपासून, मोबाईलच्या गोष्टीपासून आपण पूर्णपणे दूर व्हायचंय आणि संकल्प करायचा की यापुढे मी मोबाईल वापरणार नाही. मोबाईलचे अनेक तोटे आहेत, फायदे तर आहेतच, पण फायद्याच्या गोष्टी आपण घेत नाही. तर मोबाईलमुळे आपण गेम खेळतो, गेम खेळत असताना आपला खूप वेळ जातोय. आपण कधी मालिका, पिक्चर बघतो, आपला खूप वेळ चालतोय. तुम्ही स्वतः इमॅजिन करा, स्वतः तुम्ही स्वतः चिंतन करा की जर तुमच्याकडे संध्याकाळी 8च्या 9च्या दरम्यान मोबाईल दिला तुमच्या आई वडिलांनी, तर तुम्ही रात्री किती वाजेपर्यंत मोबाईल बघता? किमान 12 वाजता जागू शकतात, आहे की नाही? परंतु आपल्या सरांनी जर अभ्यासाला बसवलं तर आपण किती वाजेपर्यंत अभ्यास करतो? एक तास आपला स्टॅमिना नाही. हा, आणि मोबाईलमधून आपण चांगलं काय घेतो? आपल्याकडे टॅब आहेत बाबा सर, शासनाकडून आम्हाला टॅबची पूर्तता केली आहे. सॅमसंग कंपनीचे अगदी मोठाले टॅब आहेत, परंतु मोठाले टॅब असताना सगळं मुलं त्यात गेम डाउनलोड कर, पिक्चर बघ, मालिका बघ, असे ते उद्योग करतात. म्हणून आम्ही त्या मुलांचे टॅब जप्त करून आमच्याकडे स्वतः परत घेतलेत. का ती वेळ आली? ज्या उद्देशाने तुम्हाला आम्ही मोबाईल दिला तो उद्देश साध्य होत नव्हता. ज्या उद्देशाने आम्ही तुम्हाला टॅब दिला तो उद्देश साध्य होत नव्हता. मग हे साधन तुम्हाला द्यायचे कशाला, आहे की नाही? ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडा. आवश्यकता आहे, मोबाईलची आवश्यकता आहे, पण त्याचा वापर किती करायचा? संपर्कापुरतं करायचा. बाकीचे जे काय त्यामध्ये विशिष्ट ॲप आहेत, टॅब आहेत, ह्या गोष्टीचा वापर आपण प्रमाणात करायचा. जसे की आता फेसबुक आलं, इंस्टाग्राम आलं, यूट्यूब आलं, इंटरनेटच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहता येतात त्याचा वापर किती करायचा आणि आपल्या फायद्यासाठी किती करायचा. कारण तुम्हाला मार्गदर्शकाची भूमिका मुलांसाठी मोबाईलची होऊ शकते, पण आपण ते करत नाहीत. कारण की जसं की आपण लहान मुलांना आपण आपल्या आई वडील शिकवतात की बाबा बाळा धर तुला मोबाईल, मग तू काय करतो? हट्ट करत नाही, रडत नाही किंवा जेव म्हणले की जेवतो. याची सुरुवात ही आपण स्वतःपासून केली पाहिजे की आपल्या मुलाला मोबाईलपासून दूर ठेवायचे, त्याला काहीतरी विशिष्ट त्यामध्ये कलागुण असतील, ते कलागुण आपण स्वतःचे त्याला वाव देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा. हे पालकांनी, आपण शिक्षकांनी आणि समाजातील एक प्रमुख आपण एक काहीतरी घटक आहोत किंवा समाजात आपलं काहीतरी देणं आहे, या उद्देशाने आपण हा संदेश आपल्या घरापासून आपल्या गावापर्यंत, आपल्या जिल्ह्यापर्यंत, आपल्या राज्यापर्यंत आपल्याला ते पोहोचायचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येकाने एक घटक म्हणून एक चांगलं काम करायचे अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे बंधू आणि भडगे सर व सगळे व्यासपीठावर आमचे प्रमुख उपस्थित असलेले, आज मोबाईल मुक्त हा कार्यक्रम तुमच्या आणि आमच्या सर्वांसाठी एक घेण्यात आला आहे, जेणेकरून की आज विद्यार्थ्यावर सर्वात मोठी आज धोकादायक हा घटना घडली आहे, जेणेकरून की आज आयुष्यातला सर्वात मोठा हा भाग बनलेला आहे. आज विद्यार्थ्यांनी तुम्ही आणि सगळे आपण पाहत आहात की सगळ्यात जास्त आरोग्यावर ह्याचा परिणाम व्हावा लागला, जेणेकरून की आज विद्यार्थ्यावर डोळ्यावर व यांच्या डोक्यावर बी परिणाम होला जरा, जेणेकरून की आज 18-19 वयाचे विद्यार्थ्याला आज झोपीचे गोळ्या पण डॉक्टर ही द्या लागले, जेणेकरून की आज विद्यार्थ्याला झोप या लागली नाही. आज हा कार्यक्रम ह्याच्यामुळे आहे की उदाहरणार्थ की आज आपल्याला एवढं सांगायचं आहे की सरांनी आम्हाला सहकार्य केला आणि सरांचा मी आभार मानतो. सर, ह्याचे नंतर बी असे कार्यक्रम आम्ही घेणार आहात की जेणेकरून आज हे कार्यक्रमचा आज सरांनी जो आम्हाला कार्यक्रमचा सहकार्य केला आणि सर्व सरांचा मी आभार मानतो. आई वडिलांचं नाव आपण पुढे केला पाहिजे, जेणेकरून आज आई वडिलांना स्वप्न आहे की माझा मुलगा डॉक्टर व्हा, माझा मुलगा पोलीस व्हा, माझा मुलगा कलेक्टर व्हा, माझा मुलगा DSP व्हा, असे सगळ्यांना वाटतं. जेणेकरून का आज तुम्ही पण असेच आमच्यासारखे कार्यक्रम घ्या. आज युवा पिढीसाठी तुम्ही पुढे या आणि हा कार्यक्रम घेण्याचा मागचं एवढंच काम आमचं होता की सगळे मित्र माझे सगळे म्हणलं की माझ्या डोक्यात विचार आला, जेणेकरून की आज माझी मनाची भीती निघून गेली आणि तुमच्या समोर हे कार्यक्रम घेण्याचा माझा एवढाच उद्देश होता की मी असे कार्यक्रम कधी घेतले नव्हते, पण आज मी पहिला पाऊल टाकला. सर, एवढं माझं म्हणणं आहे की आज मी पहिला पाऊल टाकलेला आहे, ह्याच्यानंतर जो दुसरी तिसरी टप्पे असेल सगळे शाळेत असे कार्यक्रम घेऊ. आणि या कार्यक्रमचा घेण्याचा माझा एवढंच आहे की विद्यार्थ्यांनो, आपल्या आयुष्याचा एक भाग बनलेला आहे मोबाईल हा सगळ्यात मोठा आणि दुष्परिणाम आहे की जेणेकरून तुम्ही शिका आणि संघर्ष व्हा आणि संघर्ष करा. विद्यार्थ्यांनो, आज तुम्ही जर शिकत नाही आणि जो शिक्षण आज आपण बघत आहात की आई वडिलांचं नाव पुढे असतं आणि आता एक काम करायचं आपण की आपण ज्या शाळेत शिकत आहात ते शाळेचं नाव बी आपण पुढे ठेवायचं आणि शिक्षकांचं नाव बी पुढे करायचं, जेणेकरून की आज आपण सर्व शिकत आहात आणि येणाऱ्या पिढीला बी.
इकडून इकडून इकडून
रिकॉर्ड होता है, रिकॉर्डिंग होता है.
आपण काय करू, जून जुलैमध्ये ॲडमिशन करू. आमची पाचवी सहावीपर्यंत दोनशे मॅथ, गणित, इंग्लिश. आपण काय करू, जून जुलैमध्ये ॲडमिशन.